शेती ग्रुपमध्ये आपले स्वागत आहे. झाडाला आपण जी बोर्डोपेस्ट मारतो, मोरचूद आणि चुना, त्यावर एक पर्याय म्हणून आपण गाईचं शेण आणि गोमूत्र, पाच लिटर गाईचं शेण आणि पाच किलो गोमूत्र अठ्ठेचाळीस तास भिजून ते जर खोडाला लावलं तर मागच्या दोन ते तीन वर्षापासून मी हा प्रयोग करतो आहे आणि हा खूप यशस्वी सक्सेसफुल असा पर प्रयोग वाटतो आहे. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, तो मी आज आपल्याबरोबर शेअर करतो आहे. कारण हिवाळ्यामध्ये अति थंडीमध्ये साल तडकणे असेल, डिंक्या असेल किंवा जे खोडाच्या वरती येणारे जे रोग असतील किंवा खोडाला धरून जे येणारे किडी असतील, ह्या गोमूत्र आणि शेण हे अठ्ठेचाळीस तास भिजून आपण ज्यावेळेस लावतो त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये परावर्तित होतं. मी मागच्या वर्षी काही झाडांना बोर्डोपेस्ट मारली आणि काही झाडांना शेण आणि गोमूत्राचं मारलं, तर असा अनुभव आला की पावसाळ्यात संपल्यानंतर बोर्डोपेस्ट लावलेल्या झाडांना बुरशीचा अटॅक आला, पांढरी शुभ्र बुरशी त्यावर चढली. जिथं जिथं शेण आणि गोमूत्र लावलं होतं तिथं कुठल्याही झाडाला कुठल्याही प्रकारचा तसा प्रादुर्भाव आलेला नाही. त्यामुळं यावर्षीसुद्धा मी हा प्रयोग करतो आहे आणि आता मोसंबीच्या झाडांना बोर्डोपेस्ट लावणं चालू आहे. आपण बघू शकता की खूप स्वस्त आणि एक चांगला पर्याय हा फळबागासाठी उपलब्ध झालेला आहे. म्हणजे आपण काही झाडावरती हा प्रयोग करून बघण्यास काही हरकत नाही, कारण यापासून कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि माझ्या अनुभवाप्रमाणे हा एक चांगला फायदा होतो होऊ शकतो. त्यामुळं आपणही कमी खर्चामध्ये शेती कशी करायची याविषयी जर विचार करत असाल तर हा प्रयोग करून बघायला काही हरकत नाही आहे आणि हाच अनुभव आपण स्वतःच घेऊ शकता. धन्यवाद.